बदलापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका शाळेत दोन चिमुकल्यांवरती अत्याचार करण्यात आलाय. विशेष म्हणजे शाळेतील सफाई कर्मचाऱ्यानेच अत्याचार केल्याचं समोर आलं. अक्षय शिंदे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर राज्यभरात संतापाची लाट दिसून येते. बदलापूरकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी राज्यभरातून होत आहे. मात्र आता या प्रकरणातील आरोपी असलेल्या अक्षय शिंदे याच्या वडिलांनी केलेल्या दाव्यामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे जे काही अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शाळेतील दोन चिमुकल्यांवरती अत्याचार केल्याचा आरोप अक्षय शिंदे याच्यावरती आहे. मात्र या प्रकरणात त्याच्या वडिलांनी आपल्या मुलाला फसवलं जात असल्याचा दावा केलाय. आपल्या मुलाची पुन्हा मेडिकल चाचणी करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. या घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याच्या कुटुंबानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आपल्याला मारहाण करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. याचबरोबर अक्षयची पुन्हा मेडिकल चाचणी करण्यात यावी, ज्यामुळे तो निर्दोष असल्याचं समोर येऊ शकतं अशी मागणी त्याच्या कुटुंबियांकडून करण्यात येते.